कुकडी कालवा सल्लागार समितीची बैठक पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच पुणे येथे पार पडली. या बैठकीत कुकडी प्रकल्पातून एक मार्चपासून अडतीस दिवसांचे आवर्तन सोडण्याचे नियोजन करण्यात आले आहे. तसेच पिंपळगाव जोगा प्रकल्पातून सव्वीस फेब्रुवारीपासून चाळीस दिवसांचे आवर्तन सोडण्यात येणार असल्याची माहिती जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांनी दिली आहे. यावेळी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, आमदार रोहित पवार, आमदार अतुल बेनके व जलसंपदा विभागाचे पदाधिकारी उपस्थित होते. पूर्व भागात पाण्याची टंचाई विचारात घेता पूर्वेकडील कर्जत, करमाळा, शिरूर पूर्वेकडील कर्जत, करमाळा, शिरूर, पारनेर, श्रीगोंदा जिल्ह्यामध्ये पाण्याचे आवर्तन करण्यात येणार आहे. सध्या कुकडी प्रकल्पात त्रेपन्न पॉईंट पासष्ट टक्के इतका पाणीसाठा उपलब्ध आहे व हा पाणीसाठा विचारात घेता उन्हाळ्यात पाणी टंचाई भासण्याची शक्यता आहे. त्यामुळे चार महिने हे पाणी जपून वापरावे लागणार आहे. जुन्नर तालुक्यातील जनतेला पाणी कमी पडू देणार नाही असे आश्वासन आमदार अतुल बेनके यांनी या निमित्ताने दिले आहे. तरी देखील जनतेने पाण्याचा काटकसरीने वापर करावा असेही त्यांनी स्पष्ट केले. आज रोजी धरणनिहाय असलेला पाणीसाठा खालीलप्रमाणे: डिंभे पासष्ट पॉईंट चौदा टक्के, एडगाव एकोणसाठ पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के, माणिकडोह अडतीस पॉईंट त्र्याऐंशी टक्के, वडज चौसष्ट पॉईंट अडुसष्ट टक्के, पिंपळगाव जोगा एकोणपन्नास पॉईंट बारा टक्के. वरीलप्रमाणे सर्व धरणांमध्ये पाणीसाठा उपलब्ध असून हा पाणीसाठा अत्यल्प आहे व उन्हाळ्याचा विचार करता हा पाणीसाठा निश्चित स्वरूपात पुरेसा नाही आणि त्यामुळे येणाऱ्या उन्हाळ्यात जनतेला पाणी टंचाईच्या झळा पोचू शकतात. Bureau report, Samaj Darpan.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.